Sairam Electronics and Batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील कणगर इथे 74 वर्षीय वयोवृद्ध इसम पाय घसरून तळ्यामध्ये पडले आणि तळ्यामधील पाण्यामध्ये बुडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. 16 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. नारायण आनंदा लाहुंडे असं मयत झालेल्या वृद्धाचं नाव आहे. मयत नारायण लाहुंडे हे नेहमीप्रमाणे 16 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास देवी दर्शनासाठी जात होते. त्यावेळी हे कणकावती देवी मंदिराच्या समोरील तळ्यामध्ये पाय घसरून पडले. काही ग्रामस्थांनी त्यांना ताबडतोब पाण्यामधून बाहेर काढलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनासह रुग्णवाहिका चालक रवींद्र देवगिरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. नारायण लाहुंडे यांना तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना तपासून उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलं. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. मयत नारायण लाहुंडे यांच्या पश्चात दोन मुलं, सुना, नातवंड असा मोठा परिवार आहे. घटनेनं कणगर परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.